बीडच्या निवडणुकात कायम मराठा विरुद्ध वंजारी असा संघर्ष दिसत आलाय. पण सध्या सुरू असलेलं जातीपातीचं राजकारण काहीतरी वेगळे. बीडात मराठा ओबीसी वादाचे तीव्र पडसाद लोकसभा निवडणुकीवर पडत असल्याचं पाहायला मिळतंय. मराठा विरुद्ध वंजारी अशी थेट लढत होत असताना विकासाच्या मुद्द्यांचं काय असा प्रश्न आहे. जातीपातीच्या राजकारणात बीडचा विकास मागे पडतोय का? बीडमध्ये काय घडतंय जाणून घेऊयात या व्हिडिओतून. बीडमध्ये सध्या जातीच्या मुद्द्यांवरून प्रचार सुरू असल्याचं चित्र आहे. याच दरम्यान महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे यांना दोन ठिकाणी मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरून मराठा बांधवांच्या आक्रोशाचा सामना करावा लागला. त्यामुळे पंकजा मुंडे यांनी हे मराठा आंदोलन नसून मुद्दाम जातीय तेढ निर्माण करण्यासाठी सुरू असलेला प्रायोजित कार्यक्रम असल्याचं म्हणलं. इतकंच नाही पण बीड जिल्ह्यात यापूर्वी असं वातावरण निवडणुकीत कधीच पाहायला मिळालं नाही. बीड जिल्ह्यात सध्या जे चित्र निर्माण झालंय त्यामुळे बीड जिल्ह्याच्या भवितव्याची चिंता वाटत असल्याची खंतही पंकजा मुंडेंनी बोलून दाखवली. पण यामुळे खरंच विकासाचे मुद्दे मागे पडतायत का असा प्रश्न उपस्थित झाला. कारण बीड लोकसभा मतदारसंघात नेहमीच मराठा विरुद्ध वंजारी असं चित्र निर्माण होतं. त्यामुळे शरद पवारांनीही सातत्यानं मराठा उमेदवार मैदानात उतरवता येईल याचीच काळजी घेतली. यावेळीही तसं चित्र आहे. त्यात मागच्या निवडणुकीत राष्ट्रवादीकडून मैदानात असलेले बजरंग सोनवणे यांना शरद पवारांनी पुन्हा उमेदवारी दिली आहे. मराठा आणि ओबीसी विशेषतः वंजारी असे दोन गट बीडच्या राजकारणात सक्रिय आहेत. निवडणुकीत मुंडे घराण्याला फक्त वंजारी नाही तर बीडमधल्या सगळ्याच जातींचा पाठिंबा असल्याचं पाहायला मिळतं. पण आता मनोज जरांगेंच्या आंदोलनानंतर बीड लोकसभा मतदारसंघात घडलेल्या हिंसक घटना, त्यानंतर झालेली कारवाई, आंदोलकांवर दाखल केलेले गुन्हे हा सर्वात चर्चेला आणि कळीचा मुद्दा ठरण्याची शक्यता आहे. आता नेमकं तेच हेरून वंचित बहुजन आघाडीनेही अशोक हिंगे पाटील हा कुणबी मराठा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवलाय. सध्याच्या घडीला बीडमधलं राजकीय वातावरण पाहिलं तर इथं पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग सोनवणे विरुद्ध अशोक हिंगे पाटील अशी तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे. आता पंकजा मुंडेंबद्दल बोलायचं झालं तर दोन हजार चौदा साली महाराष्ट्रात मंत्री असलेल्या पंकजा मुंडेंचा दोन हजार एकोणीसला मात्र त्यांचेच भाऊ आणि राष्ट्रवादीचे उमेदवार धनंजय मुंडे यांच्याकडून विधानसभा निवडणुकात पराभव झाला होता. मात्र आता पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलंय. धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे सध्या एकाच युतीत आहेत. धनंजय मुंडे यंदा संपूर्ण ताकदीनिशी पंकजा मुंडेंच्या प्रचारासाठी मैदानात उतरलेत. शिवाय पंकजा मुंडे ही बीडमध्ये आपली स्वतःची अशी ताकद राखून आहेत. त्यात पंकजा मुंडे या स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या राजकीय वारसदार आहेत. गोपीनाथ मुंडेंनी वंजारी समाजाचं एक हाती नेतृत्व केलं होतं आणि तोच गाडा पुढे हाकण्याचा पुरेपूर प्रयत्न सध्या पंकजा मुंडे करताना दिसतात. त्यामुळे पंकजा मुंडेंच्या मागं वंजारी समाज मोठ्या प्रमाणात असल्याचं पाहायला मिळतं. त्यात आता बजरंग सोनवणे हे राष्ट्रवादीचे बीड जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख होते. बीडच्या जिल्हा परिषदेचे ते उपाध्यक्ष राहिलेले आहेत. शिवाय बजरंग सोनवणे हे येडेश्वर साखर कारखान्याचे प्रमुख आहेत. या कारखान्याच्या माध्यमातून त्यांनी अनेक कार्यकर्ते जोडलेत. त्यांचा जनसंपर्क ही दांडगा असल्याचं बोललं जातंय. गेल्या लोकसभा निवडणुकीत सोनवणेंना पाच लाख नऊ हजार आठशे सात मतं मिळाली होती.
आता बीड हे मराठा आंदोलनादरम्यान झालेल्या हिंसाचाराचं केंद्र ठरलं होतं. इथं मराठा समाजाची ही मोठी ताकद आहे आणि हेच हेरून शरद पवारांनी बीडमध्ये बजरंग सोनवणे हा मराठा उमेदवार दिला आणि बीडमधली हीच निर्णायक कुणबी मराठा मतांचं गणित लक्षात घेऊन वंचितकडूनही अशोक हिंगे या कुणबी मराठा उमेदवाराला मैदानात उतरवण्यात आले. त्यामुळे बीडमध्ये पुन्हा एकदा मराठा विरुद्ध वंजारी अशी लढत पाहायला मिळणार आहे. आता बीड लोकसभा मतदारसंघातलं राजकीय गणित पाहिलं तर इथं गेवराई, माजलगाव, बीड, आष्टी, केज आणि परळी या सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. गेवराईत लक्ष्मण पवार, केजमध्ये नमिता मुंदडा हे भाजपसोबतचे आमदार आहेत. माजलगावमध्ये प्रकाश सोळंके, आष्टी विधानसभा मतदारसंघात बाळासाहेब आजबे आणि परळीमधून धनंजय मुंडे हे अजितदादांच्या राष्ट्रवादीचे आमदार आहेत. तर बीडचे संदीप क्षीरसागर हे राष्ट्रवादीच्या sharad pawar गटात आहेत. एकूणच काय तर कागदावर इथं महायुतीची ताकद जास्त आहे, पण नेहमीप्रमाणे यंदाही बीडमध्ये वंजारी विरुद्ध मराठा अशीच लढत पाहायला मिळणार आहे. प्रचारही जातीय मुद्द्यांवर होत असल्याचं चित्र आहे. मग बीडच्या विकासाचं काय असा प्रश्न इथं उपस्थित केला जातोय. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत प्रीतम मुंडेंनी जनतेला एक आश्वासन दिलं होतं, ते म्हणजे दोन हजार चोवीसला लोकसभेसाठी अर्ज भरायला येताना रेल्वेतूनच येणार. आता बीडमध्ये दोन हजार चोवीसच्या निवडणुका तोंडावर आल्या, पण रेल्वे मात्र अजूनही बीडपर्यंत आली नाही. रस्त्यांची वाईट अवस्था आहे, दिवसेंदिवस पाण्याचा प्रश्न बिकट होत चाललाय. हे सगळे मुद्दे बाजूला राहून सध्या ओबीसी मराठा आरक्षणावरून आरोप प्रत्यारोप होतात. मराठा आरक्षणासाठी महायुतीच्या उमेदवारासह नेत्यांची गावागावात अडवणूक होतीये आणि या सगळ्यात निवडणुकांसाठी महत्त्वाचे असणारे विकासाचे मुद्दे इथं दुर्लक्षित होत आहेत का असा सवाल उपस्थित होतोय. बीडमध्ये यंदाही मराठा विरुद्ध ओबीसी अशी पारंपरिक लढत यावेळी होणार आहे, पण मराठा आरक्षणाच्या मुद्द्यामुळे यंदा ही लढाई टोकाला पोहोचली आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीचा बीड हा केंद्रबिंदू असल्यानं यंदा देखील निवडणुकीला जातीय रंग लागल्याचं दिसतंय. पण यात खरंच विकासाचे मुद्दे दुर्लक्षित होत आहेत असं आपल्याला वाटतं का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा.